हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचे, दादांचे, मित्रमैत्रिणींचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर कर्माचेफळ एक उत्तम उदाहरण. मौन पाळा, कमी व गरज असेल तरच बोला. स्त्री असो वा पुरुष, बोलताना शब्द जपून वापरावेत, नाहीतर किती मोठा अनर्थ घडू शकतो हे महाभारताच्या एका उदाहरणावरून लक्षात येईल. तर महाभारताचं युद्ध 18 दिवस चालले, याचा द्रौपदीला खूप त्रास झाला. शरीराने व मनाने ती खूप खंगली होती, वयस्कर दिसत होती. हस्तिनापुरात सर्व दूर विधवा दिसत होत्या. अनाथ मुले इकडे तिकडे फिरत होती. एखादा दुसरा पुरुष दिसत होता आणि सर्वांची महाराणी द्रौपदी हस्तिनापुराच्या महालात निजली होती. तेव्हा श्रीकृष्ण तिच्या कक्षात आले. त्याला पाहून तिला राहवलं नाही. तिने त्याला विचारले, कृष्णा, असा तर मी विचारच नव्हता केला, असं कसं झालं? कृष्ण म्हणाले, पांचाली, नियती खूप निष्ठुर असते, ती आपल्या मनाप्रमाणे चालते. द्रौपदी, तुला कौरवांचा बदला घ्यायचा होता ना, तू यशस्वी झालीस. फक्त दुर्योधन आणि दुशासन नाही तर सर्वच कौरव संपले. द्रौपदी, तुला तर आनंदच व्हायला हवा होता. द्रौपदी म्हणते, कृष्णा, तू मला सावरायला आला आहेस की हिणवायला आला आहेस? योगेश्वर म्हणतात, नाही द्रौपदी, मी तुला त्यातलं वास्तव्य सांगायला आलो आहे. आपल्या कर्माची फळं आपल्याला दिसत नाहीत, पण ती समोर येतात तेव्हा आपण काही करू शकत नाही. द्रौपदी विचारते, कृष्णा, मग या युद्धाला मीच पूर्णपणे जबाबदार आहे असं तुला म्हणायचं आहे का? कृष्ण म्हणतात, नाही द्रौपदी, तू स्वतःला इतकं महत्त्व देऊ नकोस. तू तुझ्या कर्मात थोडा जरी दूरदर्शीपणा दाखवला असतात तर तुला एवढा त्रास झाला नसता. द्रौपदी विचारते, कृष्णा, मी काय करू शकत होते? कृष्ण म्हणतो, तुझ्या स्वयंवराच्या वेळी तू कर्णाचा अपमान करायला नको होतास. त्यानंतर कुंतीने तुला 5 पांडवांची पत्नी होण्याचा आदेश दिला, त्याचा तू स्वीकार केला नसतास तर परिणाम काही वेगळे झाले असते. आणि त्यानंतर तू तुझ्या महालात दुर्योधनाच्या वर्मावर घाव घालणार वाक्य बोललीस, अंधे का पुत्र अंधा, व खिदळून हसत त्याचा सार्वजनिक अपमान केला नसतास तर तुझं वस्त्रहरण झालंच नसतं. कदाचित त्यावेळी ही परिस्थिती वेगळी असती. आपले शब्दच आपले कर्म बनतात. आपण आपला प्रत्येक शब्द विचार करून बोलायला हवा, नाहीतर त्याचे दुष्परिणाम फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या पूर्ण कुटुंबाला भोगावं लागतात.
जगात फक्त मानव असा एक प्राणी आहे की त्याच्या दातात नाहीतर जिभेत विष आहे. म्हणून बोलताना भान ठेवून महत्त्वाचं असतं. बेलगाम बोलण्यानंच, लिहिण्यानेच नाती तुटतात व प्रपंचात महाभारत घडतात. तर मैत्रिणींनो, आजपासून बोलताना खरंच विचार करा, दुसऱ्यांना बोलताना खरंच खूप विचार करून बोलायचा, कारण कुठला शब्द कुठंपर्यंत जातो हे तर तुम्ही बघितलंच. म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्यालाही त्रास होऊ शकतो किंवा दुसऱ्यामुळे आपल्यालाही त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आपणच आपल्यापासून सुरुवात करायची की आपण बोलताना कसं बोलावं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.